मला बरेच जण विचारतात, तर अभ्यास किती वेळ करायचा? फुल टाइम करणाऱ्यांना वाटतं पार्ट टाइम करावं, पार्ट टाइम करणाऱ्यांना वाटतं फुल टाइम करणाऱ्यांचा जास्त अभ्यास होतो. मी तुम्हाला या प्रश्नाचं सिंपल उत्तर देतो. अभ्यास किती वेळ करावा याचं सोपं उत्तर आहे, मिळणारा प्रत्येक मिनिट अभ्यासासाठी वापरावा. बरोबर? अभ्यासाची ज्याची त्याची वेगळी पद्धत असते. दररोज अभ्यास मस्ट, सिरियसली मस्ट. बघा, गांभीर्याने अभ्यास. मी MPSC करतो आणि मी MPSC चा अभ्यास करतो, या दोन वाक्यामध्ये अभ्यास हा महत्वाचा शब्द आहे. सिरियसली दररोज अभ्यास झाला पाहिजे. पुढचा मुद्दा, किती वेळ करायचा? मिळणारा प्रत्येक मिनिट अभ्यासासाठी वापरायचा. पोरांनो, एक गोष्ट नक्की लक्षात, जेव्हा आपण सुरुवातीला या क्षेत्रात उतरतो उत्साह असतो, घरच्यांच्या अपेक्षा असतात. मग जर पहिल्या काही 1-1.5 वर्षात अभ्यास नाही झाला ना, तर मग डोकं फुटेल असं टेन्शन येतं. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही या क्षेत्रात येण्याचा निर्णय घ्याल, पहिल्या दिवसापासून मिळणारा प्रत्येक मिनिट अभ्यासासाठी वापरा, गांभीर्यानं अभ्यास करा. क्लिअर?